नमस्कार. आजचा लिखाणाचा किंवा मग व्हिडिओचा विषय आहे केस गळती समस्या आणि उपाय. आजच्या धकाधकीच्या आणि प्रदूषण युगात जगात आपलं शरीर आणि मन खऱ्या अर्थाने निरोगी असणं हे आपल्यासमोर खऱ्या अर्थानं एक चॅलेंज आहे. आणि आजकाल आपण असं बघतो की सोशल मीडियाच्या जगामध्ये केस वाढीच्या संदर्भामध्ये हिंदी असू दे, मराठी असू दे किंवा कोणत्याही भाषेमध्ये आदिवासी तेल नावाचं जे तेलाची बाटली आहे किंवा ते प्रोडक्शन आहे, तर ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोकांमध्ये पसरवलं जात आहे. आणि त्याच्यामध्ये असतं की ज्याचे फॉलोअर्स जास्त आहेत असे सेलिब्रिटी आणि मॅक्झिमम मुळातच ज्यांचे केस घनदाट आणि लांब आहेत अशा लोकांच्या हातामध्ये त्या तेलाच्या बाटल्या असतात. आणि मग होतं कसं की आपण इतके सगळे आणि हा युनिव्हर्सल समस्या आहे आजकालची की केस गळती. तर यामध्ये मग इतके सगळे उपाय करून बसलेले असतात आणि असा विचार करतात की एवढ्याने काय होतं, म्हणून मग ते काय करतात की आपण ट्राय करूया म्हणून ते तेलाची बाटली विकत घेतात. पण या सगळ्या म्हणजे प्रॉडक्ट म्हणतो आपण किंवा असं जडीबुटी असा विषय केला की लोकांना असं वाटतं की आयुर्वेद, जडीबुटी आणि ते करताना दाखवणं, त्याचा इफेक्ट, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे लोक बऱ्यापैकी त्याच्याकडे आकृष्ट होतात आणि त्या गोष्टी घेतात. आणि मग एकदा दोनदा वापरल्यानंतर किंवा आता पहिल्यांदा वापरले, आता फरक पडणार नाही, नंतर वापरू, असं करून ते प्रॉडक्ट घेतात आणि त्यांची फसवणूक होते. खरं तर जर केस गळती या विषयामध्ये जर आपण बघायचं म्हटलं तर आपल्याला आपल्या बालपणामध्ये जायला पाहिजे की आपले लहानपणी जेव्हा आपली आई आपल्या केसांची वेणी घालत होती, जेव्हा तिच्या हातात आपल्या केसांचं नियोजन होतं असं म्हणूया आपण, तर त्यावेळेला काय आपले केस कसे होते किंवा त्यावेळची आपली जीवनशैली होती, तर त्याच्याबद्दल बघा तुम्ही की लहानपणी आपले केस आणि नखं मोठ्या प्रमाणावरती वाढायचे. त्याचं कारण म्हणजे आपण नक्कीच शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे निरोगी होतो. मग आता हे पहिलं तत्त्व आहे की केस वाढीसाठी आपलं शरीर आणि मन दोन्ही निरोगी पाहिजे. आता केस गळतीसारख्या समस्या या बाह्य प्रदूषणामुळे होतात. तसंच आपण काय खातो आहोत तर त्याच्यामुळे सुद्धा आपले केस गळू शकतात. मसालेदार तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे सुद्धा आपली त्वचा, आपले केस यांच्यावरती निगेटिव्ह परिणाम होत असतो.
तर ज्या पद्धतीने शरीराच्या निकोप वाढीसाठी शरीराला जी पोषण द्रव्य आवश्यक आहेत, तर ती खाल्ल्यानंतर त्वचा असेल, आपले केस असेल, त्याच्यावर अनुकूल परिणाम होतो. तर त्याच्यामध्ये जीवन पौष्टिक आहार जो म्हणतो आपण त्याला जीवनसत्व, प्रथिने अशा घटकांनी तो युक्त आहार असणं क्रमप्राप्त असतं, म्हणजे ज्यामुळे आपल्या केसांचं तुटणं कमी होतं. त्याचबरोबर ती केसांच्या वाढीच्या अनुषंगाने आपल्या आहारामध्ये मूग डाळ, आवळा, काकडी, ताक, बदाम, अक्रोड, शेंगदाणे, तीळ, खोबरे, त्रिफळा, मेथी, डाळिंब, बडीशेप, पालेभाज्या, भाज्या आणि अंडी अशा ज्याला आपण सर्व पोषक तत्वांनी परिपूर्ण आहार असं म्हटलं, तर हे उल्लेख केलेल्या आहाराचा त्याच्यामध्ये समावेश होतो. तर आता हे झालं आपण खाणं, तर त्याच्याबरोबर ते की आपलं शरीरामध्ये पाण्याचं इंटेक जे आहे तेही चांगलं पाहिजे. एका सुदृढ व्यक्तीनं दिवसभरामध्ये 3 ते 3.5 लिटर पाणी पिलं पाहिजे. वजनाच्या प्रमाणामध्ये हे पाणी कमी जास्त होऊ शकतं, पण आपलं पाणी घेण्याचं प्रमाण एक जास्त पाहिजे. आता ज्यावेळेला आपल्याला केसांना काही लावणं असा बद्दलचा विचार करतो, त्यावेळेला आपल्याला निसर्गाबद्दल काय म्हटलं जातं की निसर्गाला तुम्ही वाचवलं पाहिजे असा विषय नाही आहे, पण निसर्गाला तोडून म्हणजे झाडांना तोडू नका. निसर्गाला जर तुम्हाला वाचवायचं आहे तर दुसरं काही करायचं नाही, तर त्यांना इजा पोचवू नका. तर केसांच्या गळती रोखण्यासाठीचं हे तत्त्व लागू होतं बऱ्यापैकी, की जर तुम्हाला केसांची गळती रोखायची आहे तर तुम्ही हार्मफुल असणारे शॅम्पू, केमिकल्स अशा गोष्टी पूर्णपणे टाळायला पाहिजेत. तर कधीकधी आपण ब्युटी पार्लरमध्ये सुद्धा केसांवरती केस स्ट्रेट करण्याची ट्रीटमेंट करतो किंवा केस कट केल्यानंतर जे आपण आपल्या केसांना सेट करण्यासाठी जे उष्णता दिली जाते केसांना, तर ते त्याच्यामुळे आपले केस असतात ते डॅमेज होतात आणि त्यांची मुळं पण कमकुवत होतात. तर या गोष्टी पण टाळायला पाहिजेत. हा झाला आता होऊ नये म्हणूनचा उपाय. मग आता जर आपले निरोगी राहावे केस सतत, तर त्याच्यासाठी बाहेरून जे काही घटक आहेत आपल्याला, ज्याला आयुर्वेदामध्ये किंवा आजीच्या बटव्यामध्ये मोठं स्थान आहे आणि ते पिढीजात पद्धतीने आपल्यापर्यंत पोचलेलं आहे, तर त्याच्यामध्ये कोरफड हा एक मोठा उपाय मानला जातो केस गळतीसाठी. जेव्हा आपण कोरफडचा पल्प काढून डोक्याला लावतो त्यावेळेला आपल्याला जाणवेल की आपल्याला शांत वाटतं. त्याचबरोबर केसांमध्ये मुळांमध्ये जे खूप जे असतात तर ते कमी होतात किंवा नाहीसे होतात कोरफडमुळे. त्याचबरोबर ती केस सिल्की देखील कोरफडमुळे होतात. तर आपण आता जे कोरफडचं जे जेल मिळतं बाजारामध्ये ते देखील आपल्या केसांना आपण लावू शकतो, कारण ते तेलकट होत नाहीत केस, त्यामुळे लगेच आपले केस जे आहेत तर त्या मध्ये चिकटपणा राहत नाही आणि कोरफड लावल्यामुळे आपल्या केसांची घनता वाढते. आपल्या केसांचं वस्तुमान म्हणजे आरोग्य केसांचं चांगलं राहतं. त्याचबरोबर ती ताबडतोब केस गळती थांबवण्याचे आणि कोणते उपाय आहेत? तर आता अलीकडे हा उपाय आपण लहानपणापासून करत होतो, मात्र आता आपण दुर्लक्ष करतो, तो म्हणजे खोबरेल तेल. तर रात्री झोपताना आपल्या डोक्याला कोमट खोबरेल तेलाची मालिश करणं किंवा जर वेळ नसेल तर डोक्यावरून आंघोळ करण्यापूर्वी अर्धा तास जरी तुम्ही खोबरेल तेलानं जर केस आपले मसाज केली हलक्या हाताने, तर नक्कीच त्याचा आपल्या मुळांना तिथल्या रक्ताभिसरण वाढून तिथले केसांचं आरोग्य सुधारतं, तेथील रक्तप्रवाहास अनुकूल अशी चालना मिळते. तर त्याचबरोबर ती आणखीन एक कोंढा असतो केसांमध्ये, तर त्यामुळे सुद्धा केस असतात ते गळतात आणि ते कमी करण्यासाठी आपल्याला माहिती आहे की आपण लहानपणीचा आपण उपाय करतो की लिंबाचा रस. तर केस हे करत असताना, धुत असताना 15-20 मिनटं आधी केस लिंबाचा रस आहे तो आपल्या मुळांशी हलक्या हाताने जर लावला तर नक्कीच फरक जाणवतो. त्याचबरोबर ती जो झाडांचा उपाय आहे तो कांद्याचा झाडांच्या वाढीसाठीचा उपाय आहे तोच केसांच्या वाढीसाठीचा उपाय आहे, तर तो जो की कांद्याचा रस. तर हा रस देखील कोमट तेलामध्ये किंवा असाच लावू शकतो आपण आंघोळीपूर्वी एक अर्धा तास केसांच्या मुळांना लावून पुन्हा आपण केस स्वच्छ पाण्याने धुवू शकतो. आता ज्यावेळेला आपण शॅम्पूचा वापर म्हणतो तर तो कसा करतो की एकतर मुळात असे केमिकल्स लावूच नाही आणि जर लावायची वेळ येते तर त्यावेळेला लावण्याची पद्धतसुद्धा याच्यावरसुद्धा केसांचं निरोगी असणं नसणं अवलंबून असतं. म्हणजे की डायरेक्ट आपण खूप सारा शॅम्पू घेणं, खूप सारा फेस करणं या गोष्टी टाळल्या पाहिजेत. हलकासा शॅम्पू त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून तो मुळांना न लावता केसांनाच लावणे आणि कोमट पाण्याने केस धुणं हा एक उपाय आहे. मॅक्झिमम केसांना आयुर्वेद प्रॉडक्टच आणि जे की आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो असे आरोग्यदायी प्रॉडक्ट्स आपण वापरले पाहिजेत. त्याचबरोबर आपण बाजारामध्ये जे शिकेकाई, रिटे, आवळा पावडर मिळते तर तेही गरम करून त्याच्या पाण्याने सुद्धा आपले केस धुतले तर आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राहतं. तर हे जे सगळे उपाय असतात तर ते करत असताना मी सतत अशा कुठल्या ना कुठल्या अशा एखाद्या उपायाच्या शोधात असते, की प्रयोग करत असते. असेच प्रयोग की ज्याच्यामुळं मला माहिती आहे की त्याचा तोटा होणार नाही, झाला तर फायदाच होईल, अशा पद्धतीचे प्रयोग. म्हणजे रोज संध्याकाळी झोपताना मी ड्रायफ्रूट्स भिजवते खाण्यासाठीचे, तर ते व्यायामानंतर खाल्ले जातात. तर मग ज्यावेळेला ते ड्रायफ्रूट्सचं पाणी असतं, तर ते फक्त आपण बदाम किंवा असं भिजवलं तर ते पाणी इतकं जास्त ब्राऊन कलरचं होत नाही. मात्र सर्वच ड्रायफ्रूट्स एकत्र भिजवले की ते पाणी एकदम काळ्या रंगाचं होतं आणि ते पिण्याची इच्छा होत नाही. मग त्याच्या वेळेला त्या पाण्याचं काय करायचं? तर नक्कीच हे पाणी त्याच्यामध्ये समजा आपण ई जीवनसत्वाची टॅबलेट टाकली किंवा आपण कोरफडचा जे कोरफड आहे तर त्याला थोडंसं स्मॅश करून टाकून आपल्या केसांना, आपल्या त्वचेला, म्हणजे अगदी चेहऱ्याला जरी लावलं तरी त्याचा एक अनुकूल परिणाम जाणवतो. तर हा एक प्रयोग तुम्ही करून बघा की कुठलीच म्हणजे निसर्गामध्ये जी जी गोष्ट आहे निसर्गाची बनलेली, तर ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी चांगला गुण आहे जो आपल्या शरीरासाठी उपयोगी असतो. तर त्या अनुषंगाने हे सगळ्या गोष्टी आहेत. तर ही जी आपली आयुर्वेद किंवा भारतीय जीवनशैली आहे ती म्हणजे प्रतिबंधात्मक उपाययोजना, म्हणजे की आजार व्हायच्या आधीच ह्या सगळ्या दक्षता. तर आजीच्या बटव्याच्या अनुषंगाने आपल्याला ही जीवनशैली लहानपणापासून माहीत आहे. म्हणजे अगदी दह्याचा वापरसुद्धा आपण केसांना लावू, म्हणजे दही केसांना लावून पुन्हा अंघोळीच्या आधी 10-20 मिनिट लावून पुन्हा साध्या पाण्याने म्हणजे कोमट पाण्याने केस धुतले तरीसुद्धा आपल्याला त्याचा अनुकूल परिणाम होतो. पण हे एवढं सगळं करण्यासाठी आपल्याला सगळ्या काही गोष्टी माहीत असतात, ऐकतो, वाचतो. पण एवढं सगळ्या करण्यासाठी आपण जो काही वेळ द्यायला पाहिजे तो तेवढा पुरेशा प्रमाणामध्ये वेळ देत नाही आणि मग फसव्या जाहिराती बघून आपण शॉर्टकट्सच्या मागे लागतो. तर मला असं म्हणायचं आहे की आपल्याला आयुर्वेद जे आहे तर ते आपण कुठलाही गोष्ट बघा तुम्ही, आपण आधुनिक जीवनामध्ये असं होतं की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जिज्ञासेने एखादी गोष्ट करतो आणि मग नक्कीच ते रासायनिक द्रव्यांमुळे आपले केस, आपल्या त्वचेला नुकसान पोचतं आणि मग आपण बॅक टू बेसिक येतो. तर हे जे आयुर्वेद आहे ना, तर त्याचा व्यायाम असो किंवा मग शारीरिक आणि मानसिक आरोग्य असो, कुठल्याही गोष्टीमध्ये ना बॅक टू बेसिक हे जे तत्त्व आहे ना ते खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे आपण इतके गोलातच फिरतोय, आपण एका इतके सगळे गोल फिरतो आणि पुन्हा पहिल्या स्टेजवरती येऊन उभारलेलो असतो. तर ह्या ज्या आपल्या स्वयंपाकघरामधले जे पदार्थ आहेत आपल्या हाताशी असणारे, तर या पदार्थांचा वापर आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी जर केलं तर नक्कीच तुम्हाला तुमचे केस गळणार नाहीत आणि जेव्हा ते गळणार नाहीत तेव्हा नक्कीच तुम्हाला ते दाट आहेत, केसांची वाढ होते याची जाणीव होणार आहे. कारण आपले केस सतत गळत असतात आणि वाढतही असतात, पण केस गळण्याचं प्रमाण जर जास्त असेल तर मग केस विरळ होत जातात आणि मग आपल्याला जाणवतं की आपले केस पूर्वीसारखे राहिले नाहीत. तर केसांची पहिल्यापासून जर अशा पद्धतीची निगा राखली तर आपल्या केसांचं गळतीचं प्रमाण कमी होईल आणि साहजिकच त्याची झालेली वाढ तुम्हाला लक्षणीय पद्धतीने जाणवायला लागेल आणि ते घनदाट देखील होतील. तर आता मी इतकं सतत व्यायाम करत असते, माझ्या केसांमधून सतत घाम येत असतो वगैरे, पण या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात तर त्याचे मी प्रयोग करायला एक 10 मिनटं 15 मिनटं लागतात, तर ते मी नक्की करते. तर त्याच्यामुळे मला त्याचा नक्की फायदा होतो. तर एक डॉक्टर म्हणून नाही, मात्र हे सतत करते आणि आपण आजूबाजूला बघतो ह्या जाहिरातींना भुलणारे लोक असतात आता, तर ह्या गोष्टी न करता आपल्याच घरामध्ये असणाऱ्या पॉझिटिव्ह म्हणजे त्या गोष्टींकडे पॉझिटिव्ह पद्धतीने बघितलं आणि तर आपल्याला नक्की खूप सगळ्या, फक्त केस गळतीच नाही तर खूप साऱ्या समस्यांवरती आपल्याला मार्ग सापडतील आणि त्या मार्गाच्या शोधामध्ये आपण सतत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. तर तुम्ही ही आत्तापर्यंत सांगितलेले उपाय करून बघा, खूप साधे आणि सोपे आहेत. पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे खूप गडबड केली आहे किंवा काय मला जाणवलं नाही आहे बोलताना, पण तरी हे सांभाळून घ्याल अशी अपेक्षा. उत्तरोत्तर सुधारणा करण्याचा प्रयत्न करते. Thank you.